badrinath mandir.
वहाँ पे द्रौपदी ने अपने प्राण छोड़ दिए। फिर उसके
नमस्कार मित्रांनो, मी संतोष स्वागत करत आहे तुमचे आर एस सफरनामा या चॅनलवरती. या सहाव्या भागात बद्रीनाथ व भारताचे प्रथम गाव मानाचे दर्शन करणार आहोत आपण. तर नागमोडी व तुटकी रस्ते हे आपल्याला वेगळाच अनुभव देतात. ठिकठिकाणी रस्ते तुटलेले, दरड कोसळलेले असतानाही वाहने कसरत करत मार्ग काढतात. या रस्त्यांचा आपल्या मनावर काही परिणाम होत नाही, कारण आपल्या समोरचा सुंदर निसर्गाचे दृश्य आपले मन मोहून टाकतात. या पर्वतांवरचे दाट झाडे, घरे, मंदिरे बघून आपण निसर्गचित्र बघतोय असा आभास होतोय.
इथून लाईन लागली आहे पार तिकडं आतमधपर्यंत. आणि हा नजारा. अरे बाप, मित्रांनो बघा हे पैसा. मित्रांनो, बद्रीनाथला जाण्या अगोदर तेवीस किलोमीटर अगोदर इथं तुमचं रजिस्ट्रेशन चेक केलं जातं. आता हा एक पर्सन आहे, तो तुमचं रजिस्ट्रेशन चेक करतो प्रत्येक पर्सनचं.
रजिस्ट्रेशन कर भैया, रजिस्ट्रेशन तो बहरा है क्या?
नसेल तर पुन्हा तिथं करून घेतात रजिस्ट्रेशन. तुमचं आधार कार्ड जरी नसलं किंवा काही नसलं तर फोन नंबरवरूनही रजिस्ट्रेशन होतं. फायनली पोहोचलो आपण बद्रीनाथमध्ये. चला पुढचा प्लॅन बघूयात आता, स्टे वगैरे. आणि इथं एक माना गाव म्हणून एक आहे, ते आपल्या इंडियाचं सगळ्यात लास्टचं गाव आहे, सगळ्यात शेवटचं गाव बाउंड्रीवरती. तर चला त्याचाही प्लॅन करूयात. मस्त दिसतं इथून धबधबा लांब. आणि मंदिराकडे जाता जाता जवळपास तीनशे चारशे मीटर अगोदरच आपल्याला श्री गीता मंदिर हे लागलं, म्हणजे राहण्याची सोय. कमी पैशात आपली इथं राहण्याची सोय होऊ शकते. ह्या साऱ्या रूम्स दोन दोन बेड्स आहे आतमध्ये. आणि मेन म्हणजे सगळ्यात भारी म्हणजे इथून तुम्ही सरळ चालत जाल ना तर तुम्हाला डायरेक्ट सरप्राईज मिळेल. इथून डायरेक्ट तुम्हाला मंदिराचा व्ह्यू मिळतो, पूर्ण व्ह्यू मिळतो तुम्हाला बघायला. हे बघा पूर्ण व्ह्यू. मंदिरात चाललो होतो, पण तिथं आपल्याला अगोदर रजिस्ट्रेशनचं स्कॅन करून टोकन घ्यावं लागतं, मग मंदिरात जावं लागतं आपल्याला. आता जी रिक्षा चालली ना लेफ्ट साईडला, तिकडून मी आलेलो आणि समोर डायरेक्ट तिकडं सरळ मंदिरासाठी जाण्याचा रस्ता आहे. आणि असं इकडं आल्यावरती इकडं टोकन घेण्यासाठी जावं लागतं आपल्याला. रजिस्ट्रेशन स्कॅन करायचं, टोकन घ्यायचं, नंतरच मग सरळ मंदिराकडे जायचं. हे आहे मित्रांनो badrinath mandir. मॉर्निंगला परत आम्ही आता टोकन घ्यायला आलोय. अकरा वाजता मंदिर बंद होते, आता जवळपास दहा वाजलेत. त्यानंतर आपल्याला जायचं माना गाव, तिथून पुढं गणेश गुफा, भीम भीमपूल, व्यास गुफा आणि आपलं कोणती सरस्वती नदीचं आपल्याला दर्शन होणार आहे. बघा मॉर्निंगला एवढी लाईन लागली टोकन घेण्यासाठी. तिथं दिसतंय, तिथं गरम पाण्याचा कुंड आहे. कुठला भाऊ? अमरावती नगर. हो. <laughs> कोण नगरचे आहे का? <laughs> ड्युटीला आहे की इथं? नगर नगर देवळाली प्रवरा. हा काय नाव काय नाव? आडाव आहेत ना. हा का?
एकदम प्रसन्न वाटलं. जस्ट दर्शन घेऊन बाहेर आलोय मी, मूर्ती वगैरे बघितली.
श्री विष्णू आपल्या तपश्चर्यासाठी योग्य जागा शोधत नीलकंठ पर्वत आणि अलकनंदा नदीच्या काठावर पोहोचले. ही जागा आधीपासून शिवभूमी होती. त्यानंतर भगवान विष्णूंनी येथे बालरूप धारण करून रडू लागले. ते रडणे ऐकून माता पार्वती आणि भगवान शिव स्वतः मुलासमोर हजर होऊन त्याला काय हवे आहे ते विचारले. मुलाने ध्यान आणि योगासने करण्यासाठी शिवाकडे ही जागा मागितली. तेच पवित्र स्थान आज बद्रीविशाल या नावाने प्रसिद्ध आहे.
आपलं दर्शन झालंय आणि आता आपण जात आहे तप्त कुंडाकडे. गरम पाण्याचं कुंड आहे, तिथे जाऊया आपण आता. हे बघा, हे बघा मित्रांनो, गरम पाण्याचा झरा. इथून खूप गरम पाणी वाहतंय खाली आणि इथं वाफा पण गरम येत आहे माझ्यापर्यंत. एक साईडला नदी वाहते, तिथून थंड पाणी, असा हात पण घालूशी वाटत नाही एवढं थंड पाणी आहे. आणि एक साईडला एवढं गरम पाणी आहे. ही निसर्गाची कला आणि देवाची कला. मित्रांनो इथं बघा, वेगवेगळ्या कंट्रीचे सिक्के वगैरे किंवा जुन्या काळातले सिक्के भेटतात. आणि मी नेपाळचा घेतलाय. असंच संग्रह संग्रह करून ठेवायचा. हा जुन्या काळातला नेपाळचा शिक्का आहे. संग मला जुने वस्तू संग्रह करायला खूप आवडतं. कितना किलोमीटर भैया असे माना? चार किलोमीटर टॅक किलोमीटर है mana gaov. इंडिया का सबसे लास्ट वाला गाव है ना वो?
इंडिया का प्रथम गांव है वो।
तिथं समोर एक छोटंसं गाव दिसतंय ना, ते आहे माना गाव. तिथं सर्व प्लेस आहे, व्यास गुफा, गणेश गुफा, भीमपूल आणि सरस्वती नदी. नो ते माना गाव आणि ते बाउंड्रीवरती आहे आणि बाउंड्रीच्या पलीकडच्या साईडला चायना आहे.
माना गावात आम्ही संग एक लोकल गाईड घेतला. या गावात लाकडी जुने घरे आम्हाला बघायला मिळाली. त्यांची बांधणीही खूप मस्त होती. मित्रांनो, याच ठिकाणी दोन नद्या एकत्र होतात, एक अलकनंदा नदी आणि एक सरस्वती नदी.
माझ्या मोबाईल थोडासा काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे, स्पीकरचा आवाज येत नाही आहे आणि रेकॉर्ड पण होत नाही कधी कधी मोबाईलमध्ये. तर मी तो डब करून टाकणार आहे, तुम्ही समजून घ्या.
तो एक्चुअली में यह है श्री गणेश गुफा। व्यास जी ने बोला था महाभारत की कहानी लिखने के लिए मुझे एक लेखक की ज़रूरत है, तो ऐसा लेखक कहाँ मिलेगा? तो उन्होंने बोला ऐसा लेखक तो गणेश जी है। तो इस बात पे इम्प्रेस हो जाते हैं। जब वो महाभारत की कहानी लिखते हैं तो लिखते लिखते उनकी कलम टूट जाती है, क्योंकि माँ सरस्वती की नदी शोर करती है, डिस्टर्ब हो जाते हैं। इस बात पे श्राप देते हैं माँ सरस्वती को कि मुझे डिस्टर्ब मत करो, मुझे लिखने दो महाभारत की कहानी। फिर वो अंत में अपना दांत तोड़ते हैं और दांत से पूरी महाभारत की कहानी लिखते हैं। व्यास जी ने ऊपर से बोला था और गणेश जी ने यहाँ से लिखी थी महाभारत की कहानी।
या मंदिराच्या आतमध्ये गेल्यावर आपल्याला ती जागा दिसते ज्या ठिकाणी भगवान गणपतीने महाभारत हस्तलिखित केले होते.
गणेश गुफा बघून झालंय मित्रांनो आपलं. आता आपल्याला जायचंय व्यास गुफाकडे.
मित्रांनो, हीच ती व्यास गुफा. याच ठिकाणी भगवान व्यासजीने गणपतीला महाभारत सांगितले होते व गणपतीने लिहिले होते. जेव्हा व्यासजीने महाभारत सांगितले त्यातले काही पान उरले होते ग्रंथाचे, तर तेच पान खडकाच्या स्वरूपात गुफेच्या वरती आहेत.
पांच स्वर्ग नहीं पहुंचते हैं। सबसे पहले अपने प्राण द्रौपदी छोड़ती है। वो सामने दिख रहा है वो द्रौपदी मंदिर है, वहाँ पे द्रौपदी ने अपने प्राण छोड़ दिए थे।
अच्छा,
फिर उसके बाद एक, फिर उसके बाद एक, अंत में कौन पहुंचता है? युधिष्ठिर है, एक कुत्ता। युधिष्ठिर की उंगली कटी रहती है, युधिष्ठिर कुछ झूठ बोलता है और कुत्ते पे कीड़े लगे रहते हैं। वो दो पहुंचते स्वर्ग तक, बस बाकी कोई नहीं पहुंचता स्वर्ग तक। माँ सरस्वती जी की मूर्ति है, माँ सरस्वती जी की, और यह है मानसरोवर का जल, कैलाश पर्वत से आ रहा मानसरोवर का जल।
सरस्वती की मूर्ति कैलाश पर्वत से आ रहा है.
हाँ, फिर आगे भीमपुल पे चलते हैं, आपको दिखाऊंगा। माँ सरस्वती का उद्गम भी हो रहा है,
वहां पे सरस्वती का वो उगम है क्या?
वो उद्गम इसका है, आ जाओ
मित्रांनो, याच रस्त्याने पाच पांडव व द्रौपदी स्वर्गाच्या दिशेने गेले होते. ही आहे सरस्वती नदी, हिचा या ठिकाणी उगमस्थान आहे. पाच पांडव जेव्हा गावातून स्वर्गात जात होते तेव्हा त्यांनी येथे उपस्थित असलेल्या सरस्वती नदीतून मार्ग मागितला होता, परंतु सरस्वती नदीने त्यांना रस्ता दिला नाही. यानंतर पराक्रमी भीमाने दोन मोठे खडक उचलून नदीवर टाकून स्वतःसाठी एक मार्ग तयार केला आणि हा पूल ओलांडून तो पुढे निघाला. या पुलाला भीम पूल असे म्हणतात. मित्रांनो, हाच तो पांडवांचा स्वर्गात जाण्याचा रस्ता. तर चला जाऊया.
जी, पहाड़ों से निकाले जाते हो।
ये पहाड़ों से शिलाजीत निकाली जाती है.
हाँ
अच्छा.
तो गाइस अब हम जा रहे हैं द्रौपदी मंदिर, यहाँ पे द्रौपदी ने अपने प्राण छोड़े थे।
मित्रांनो, निसर्गाच्या कुशीत शांतपणे वसलेले हे मंदिर म्हणजे द्रौपदीने प्राण सोडलेले ठिकाण होय.
मित्रांनो, माना गावापासून आठ किलोमीटर अंतरावर हा रहस्यमय धबधबा आहे, ज्याला आपण वसुधारा या नावाने ओळखतो. हा धबधबा चारशे फूट उंचीवरून खाली पडतो. याच मार्गाने पांडव द्रौपदीसोबत स्वर्गात गेले होते. वसुधारा हे ठिकाण आहे जेथे सहदेवाने प्राण अर्पण केले होते.
चांगली माहिती दिली आहे मित्रांनी. चला आता आपण निघूया वसुंधरा वॉटरफॉलकडे. चला.
मित्रांनो, मी तुम्हाला एक सांगू इच्छितो की वसुधारा धबधब्याकडे जाण्यासाठी सकाळीच सुरुवात करा, म्हणजे माघारी येताना उशीर होणार नाही. रस्ता खडतर असला तरी आपल्याला स्वर्गात असल्याचा अनुभव होतो, इतके विलक्षण सौंदर्य आहे तिथे प्रकृतीचे.
आठ किलोमीटर आहे, चार वाजले, किती वाजता माहित नाही खाली जायला. खूप लांब मित्रांनो, चार किलोमीटरच्या पुढे अजून बाकी असेल अंतर. <laughs> सागर म्हणते स्वर्गाच्या रोडला पोहोचलो. अजून काय पाचशे सहाशे मीटर असेल फक्त.
अर्जुनानेही आपले गांडीव धनुष्य येथे सोडले होते. आठ वसू म्हणजे अयज, ध्रुव, सोम, धार, अनिल, अनल, प्रत्युष आणि प्रभास यांनी येथे कठोर तपश्चर्या केल्यामुळे या धबधब्यास वसुधारा असे नाव पडले आहे. मित्रांनो, या धबधब्याबद्दल असं म्हटलं जातं की या धबधब्याजवळ उभे राहिल्यास त्याचे पाणी फक्त पुण्यवान व्यक्तीवरच पडते, पापी व्यक्तीवर नाही. बद्रीनाथला येणारे प्रवासी वसुधाराला नक्कीच भेट देतात.
सागर चाललाय पाणी भरून आणायला तिथं.
आता आम्हाला जाता जाता आहे ना थोडंसं असं अंधार पडल्यासारखं झालंय. सात सोलह हो गए और हम लोग अभी भी तीन किलोमीटर तीन किलोमीटर पीछे और अंधेरे में कुछ भी नहीं दिखाई दे रहा है. इधर दिखाओ, सागर है और आगे ये देखो रास्ता, कुछ भी नहीं दिखाई दे रहा है. चलो मित्रांनो, हा ऋषिकेशचा ब्रिज. या फळापासून हे रुद्राक्ष बनतात.